मित्रांनो, कधी कधी काही लोकांचं आयुष्य, काही पक्षांचा प्रवास आणि काही सत्ताधाऱ्यांचं वर्तन इतकं विषारी होतं की सत्य सांगताना जिभेलाही चटका बसतो, अर्थात बच्चू कडूंच्या भाषेत. आज मी बोलणार आहे अशा एका विधानावर ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात एकदम वीज चमकली. भाजप म्हणजे अख्खं विष आहे या वाक्याचा अर्थ काय? मित्रांनो, महाराष्ट्रात हे वाक्य भूकंप घडवून गेला. हे शब्द कोणाचे तर बच्चू कडू यांचे. होय, तेच बच्चू कडू ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी, अपंगांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी लढा दिला. राजकारणात दिलदार म्हणून ओळख असलेला, पण आज तोच माणूस भाजपकडून इतका दुखावला गेलाय की तो म्हणतोय हा पक्ष म्हणजे विष आहे. बघा बरं काय झालंय नेमकं. कथा आहे मुंबईच्या नरिमन पॉइंटची. समुद्रकिनारी मोठमोठ्या मंत्रालयाजवळची ती सरकारी बॅरेक. इथंच दोन वर्षांपूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाला जागा देण्यात आली होती. त्यावेळी महायुती सरकार सत्तेत होतं. निर्णय झाला, प्रहार पक्षाला बॅरेक क्रमांक दहा मधली सातशे स्क्वेअर फूट जागा द्या. त्यातला थोडा भाग जनता दलाकडे, पण मोठा भाग बच्चू कडूंच्या पक्षाकडे. आता ही जागा म्हणजे फक्त चार भिंती नव्हत्या मित्रांनो, ती होती एका पक्षाचं अस्तित्व, त्यांच्या आवाजाचा अड्डा. पण आता काय झालंय बघा, सरकारनं एका झटक्यात ती जागा रद्द केली. ना नोटीस ना कारण, फक्त एक शासन निर्णय. प्रहारची जागा संपली, आता ती जनता दलाला द्यायची. मित्रांनो, आता तुम्ही कल्पना करा, एका पक्षाला जागा देऊन दोन वर्षांनी ती हिसकावून घेणं, याला काय म्हणायचं? राजकारण की सूड? भाजप आणि बच्चू कडूंचं नातं आधीच तुटलेलं आहे. दोन हजार चोवीस नंतर महायुतीपासून कडू वेगळे झाले आणि तेव्हापासून त्यांनी सरकारवर उघडपणे टीका सुरू केली. सरकार सर्वांसाठी नाही, ते फक्त काही ठराविक लोकांसाठी काम करतं असं बच्चू कडू सातत्यानं म्हणत आले. आणि म्हणून आता हा निर्णय आलाय का काय? त्यांचा पक्ष जणू असेल तर असू दे, नसेल तर हरकत नाही, अशा थाटात राज्य सरकारनं हात झटकले. बच्चू कडू म्हणतात, भाजप हा साधा पक्ष नाही, दुधात आणि पेढ्यात सुद्धा विष मिसळण्याचं काम त्यांनी केलंय. सापासारखा हा पक्ष आहे, दूध पाजलं तरी चावतोय. हा फक्त राग नाही मित्रांनो, ही तीव्र निराशा आहे एका अशा नेत्याची जो कधी भाजपसोबत उभा राहिला, पण आता त्याच्यावरच विश्वासाचं दूध थांबलंय. चला थोडं मागं जाऊया, बच्चू कडूंचा प्रवास समजावून घेऊया. विदर्भातल्या छोट्या गावातून आलेला एक हटके नेता, अपंगांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आदिवासींसाठी, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार, कधी मंत्रिपद असलं तरी बिनधास्त रस्त्यावर आंदोलन करायला तयार असणारा. राजकारणात फार कमी लोक असतात ज्यांचं बोलणं मनातून येतं, बच्चू कडू त्यापैकीच एक आहे. पण जेव्हा तोच माणूस म्हणतो भाजप म्हणजे विष आहे, तेव्हा ते फक्त भावनिक विधान नसतं, तर ते अनुभवातून आलेला निष्कर्ष असतो. कडू म्हणतात, आज भाजपच्या कार्यकर्त्याला सन्मान नाही, जो पक्षासाठी रक्ताचं पाणी करतो त्याच्या जागी बाहेरून आलेले बसतात विधानसभेत, विधान परिषदेत आणि खासदारकीत सुद्धा. मूळ भाजपचा कार्यकर्ता लुप्त झालाय. हे वाक्य फक्त त्यांच्या मनातला राग नाही, तर भाजपच्या घरातल्या असंतोषाचं चित्र. मित्रांनो, सत्ता आली की अहंकार वाढतो, सत्ता गेली की शत्रू वाढतात. बच्चू कडूंसारखा नेता ज्यांच्या सोबत होता त्या पक्षानंच त्यांना दूर लोटलं. आणि म्हणूनच आज ते म्हणतायत, मी भारतीय आहे असं म्हटलं तरी चालत नाही, पण मी भारतीय जनता पक्षाचा आहे असं म्हटलं तरच तुम्ही टिकाल. हा शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही घुमतोय.
आता प्रश्न असा आहे, प्रहार पक्षाचं पुढचं पाऊल काय? बच्चू कडू आणि त्यांची टीम म्हणते आम्ही न्यायालयात जाणार, राज्य सरकारचा हा निर्णय आम्ही मान्य करणार नाही. याचा अर्थ लढा अजून संपलेला नाही, तो आता सुरू झाला. हा महाराष्ट्र आहे मित्रांनो, इथं राजकारण फक्त खुर्चीवर नाही होत, ते रस्त्यावर, न्यायालयात आणि जनतेच्या मनात होतं. आज बच्चू कडू भाजपवर रागावलेत, उद्या कदाचित ते आणखी मोठा भांडाफोड करतील, कारण हा नेता शांत बसणाऱ्यांपैकी नाही. ते थेट सांगतायत, सत्तेचा वापर लोकांच्या गळ्याशी दोरीसारखा करू नका. राजकारण म्हणजे विश्वासाचा खेळ, जो एकदा मोडला तो पुन्हा जोडता येत नाही. भाजपनं सत्तेच्या नशेत कदाचित आवाज दाबला असेल, पण महाराष्ट्रात असा नेता आहे जो दाबून ठेवला तरी पुन्हा उभा राहतो. आणि म्हणूनच ही कहाणी फक्त एका कार्यालयाची नाही, ही कहाणी आहे विश्वासघाताची, ही कहाणी आहे स्वाभिमानाची, ही कहाणी आहे त्या माणसाची जो विषयाशी लढायला तयार आहे. अर्थात ही कहाणी आहे बच्चू कडू नावाच्या नेत्याची. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.